एका विकास सोसायटीचा पंच होतो नंतर चेअरमन झालो नंतर बँकेचा डायरेक्टर झालो बँकेला चेअरमन झालो अशी माझी सुरुवात झाली त्यावेळेस कुरपडीला महिला यायच्या त्यांच्या माग मुकदमचा त्यावेळेस त्यांना जवळ न काम करताना आम्ही पाहिलं दुनभांडी करणारी माझी महिला कचरा गोळा करणारी काचा गोळा करणारी महिला काढून बोलता करणारी शहरातली महिला स्वयंपाक करणारी शहरातली महिला अरे तिला इतकं दिवसभर काम केलं तर ती जी संध्याकाळी चूल पेटती भाजीपालाची विक्री करणारी महिला फळ विकणारी महिला अशा प्रकारे आमच्या महिलांची अवस्था आणि त्याकरता आम्ही ठरवलं मी अर्थसंकल्प दहाव्यांदा सादर केला मला माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी सांगितलं दादा असा अर्थसंकल्प सादर करा की महाराष्ट्रातल्या जनतेने देखील त्या अर्थसंकल्पाला समाधान व्यक्त केलं पाहिजे पहिलं टार्गेट आम्ही धरलं महिला माय माऊली आमची भगिनी तिला गरीब महिलेला कसं आपल्याला मदत करता येईल आणि त्याच्यातनं ती लाडकी बहीण योजना पुढे आली मी आमची मुलगी आदिती तटकरीशी बोललो ती त्याची मंत्री आहे तिला लक्ष घालायला सांगितलं महाराष्ट्रातनं माहिती गोळा केली झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलेला तिची काय अवस्था आहे ती पाहिली ग्रामीण भागात आदिवासी भागात डोंबरी भागात चिराज भागात त्या महिलेची माहिती मिळवली शाळेतील महिलेची माहिती महिले महिले मिळवली आणि याच्यातनं ही योजना अस्तित्वात आली सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला मिळणार आहे माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना सेहेचाळीस हजार कोटी कशाला म्हणतात साडेसहा लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केला त्याच्यातनं अडीच पावणे तीन लाख कोटी पगारावर पेन्शनवर आणि त्या ठिकाणी कर्जाचे व्याज फेडायला आम्हाला द्यावे लागतात आणि बाकीचा विकास कामाला रस्ते झाले पाहिजेत आता सांगितलं तसं ऍग्रिकल्चर कॉलेज झाली पाहिजेत सुधारणा झाल्या पाहिजेत वेगवेगळ्या पद्धतीनं पिण्याच्या पाण्याच्या योजना लाईनची व्यवस्था वेगवेगळी उद्यानं क्रीडांगण गरीब वर्गाला चांगल्या प्रकारे स्वतःच्या चा करता घरकुल योजना त्याच्याही आता पैसे आम्ही वाढवतोय रमाई घरकुल योजना असेल किंवा नमो घरकुल योजना असेल त्याच्यात पण प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला हक्काचं घर मिळायला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्याकरता अधिकचा निधी देण्याच्या करता ही दे माहिती मागवलेली आहे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय थोडी कळ काढा आता आम्ही जस आणखी बहिणीला पहिले तीन हजार दिले आता सप्टेंबरचे पैसे आले आज मी तुम्हाला सांगतो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊ बीजेची वारी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणारे आज शब्द मी तुम्हाला देतो बहिणी काळजी करू नका हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी तुम्ही काही काळजी करू नका फक्त ते पैसे तुमच्या करता वापरा इतके दिवस तुम्ही नवऱ्या करता मुलाबाळांच्या करता वापरलं स्वतःला काही पाहिजे